हाय, कशा आहात सर्व? मस्त ना आणि मजेत असलं पाहिजे. सो आज ना नाही काही साडी वगैरे मी दाखवणार आहे, नाही रेसिपी, हां एक रेसिपी दाखवणार आहे. सो मकर संक्रांत लवकरात लवकर जवळ येते. सो त्यासाठी ना मी चिकीचं नाही, तिळाचे लाडू बनवणार आहेत, पण चिकीचा गूळ यूज करून नाही बनवणार आहे. सो मी कोणता गूळ यूज करून बनवणार आहे, सो ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आणि मी ते ना मटारची भाजी बनवते. सो मटार ह्या विंटरमध्ये तर एवढे आपल्याला मिळतात की काय तुम्हाला सांगू, फक्त मटर मटर मटारच माझ्या फ्रीजमध्ये जर तुम्ही ओपन करून बघितलं ना तर मटारच मटार दिसते. सो आज मी विचार केला की मटार बटाट्याची भाजी बनवते. सो मटार मी ना अगोदर उकडून घेतले, कारण की मी डायरेक्टली मटार ना एक दोनदा टाकले होते, पण ना ते शिजल्या शिजत नव्हते, फक्त ते कडकच वाटत होते. सो मी विचार केला की आधी त्या मटार आपण उकडून घेऊया, नंतर मग आपण त्याची भाजी बनवूया. सो काही नाही आहे, नॉर्मल वाटण आहे, त्याच्यात मी खोबरा नाही टाकला आहे, फक्त कांदा, 2-3 लसणाच्या पाकळ्या, टोमॅटो आणि कोथिंबीरच्या काड्या. सो कोथिंबीर नाही टाकल्या, कोथिंबीरच्या ज्या काठ्या असतात, काड्या असतात, ते मी मिक्सरला ग्राइंड करून घेतले. आणि कांदा आणि लसूण आणि अद्रक आहे ना मस्त गॅसवर ना भाजून घेतले आणि मिक्सरला ग्राइंड करून घेतले. नॉर्मल आपले मसाले आहेत, हळद, लाल मसाला, गरम मसाला, किचन किंग मसाला आणि मस्त बटाटा मटार हे सर्व उकडून घेऊयात. आणि चवीप्रमाणे मीठ आणि वरून मस्त अशी ना गार्निशिंगसाठी कोथिंबीर. सो मी तुम्हाला एक ट्रिक सांगते, जर मटार आहेत ना, मी तुम्हाला ते नंतर करून पण दाखवेन, पण माझ्यात ना ती व्हिडिओ काढायला माझ्यात लक्षात नाही राहिलं. मी सो आधीच ना मटार उकडून घेतले. मटार उकडून घेतल्यावरती जे सुरकुत्या त्याच्यावरती पडतात, म्हणजे अर्ध्या ठिकाणी फुगीर भाग होतो, नंतर मग चिपट होतो, फुगीर असं सुरकुत्या पडतात.
तुम्ही बघितलंच, मी आता ना वाटाण्याची भाजी बनवते आणि Akshit काय करतो तुम्हाला दाखवते मी.
नाहीतर मग आपण जर डायरेक्टली मटार जर शिजायला टाकले की ते कडक राहतात. त्याच्यामुळे ना मटार सुरकुत्या न पडू देत म्हणून ना मटार आधी उकडून घ्यावेत आणि ते तसेच ते थंड करायला ठेवावेत.
काय करतोय तू?
थंड झाल्याशिवाय काढूच नका, एकदा ट्राय करा.
मसाला ठेवतोय.
आणि बाबा Akshitची बघा मस्ती.
मसाल्याने काय यूज केलं बघा, ते पझल गेम असतं ना त्याचा, पझल गेम आहे त्याचं, ते त्याने मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकलंय.
आणि माझं ना या व्हिडिओमध्ये ना Akshit आणि मी आमच्या दोघांचं कन्व्हर्सेशन बघता बघता चिक्कीचं बोलते, तिलाचे लाडू मी कसे बनवते आणि चिक्की पण बनवते मी.
आणि कसा आवाज येतो मिक्सरचा? तू मिक्सर लावला तर कसा आवाज येतो?
सो ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघाच. सो मी इथे ना 1.5 वाटी तीळ घेतलेत, 2 अडीच वाटी मी गूळ घेतलाय आणि थोडेसे अर्धी वाटी शेंगदाणे घेतलेत आणि 1 चमच तूप.
ऐकलंय का तुम्ही असा मिक्सरचा आवाज येतो? कोणती भाजी बनवतोय तू? वेंगा वेंगा, कोणती भाजी आहे ही?
सो आता ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. Akshit पण माझ्यासोबत तिळाचे लाडू बनवते.
चण्याची डाळीची भाजी बनवतोय.
सो ही व्हिडिओ आवडली तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि माझ्यासोबत माझ्या Akshitला पण एक हात देऊन टाका.
तुम्ही बघितलं, आमच्यासोबत आमचे महाराज पण आमच्यासोबत जेवण बनवतात. सो आता भाजी घातली मी, आता त्या शेगडीवर ठेवते. आणि इथे चालेल शेंगदाणे. आता इथे ना मी मस्त तिळाचे लाडू बनवायचे, तर त्याची तयारी करते मी. ओके, Akshit पण खाणार ना तिळाचे लाडू? हा, नाही रक्त नाही. मी तयार करून ठेवले. मग बघ की मी कुठं थांबवलंय तुला.
मला असं वाटतंय की गूळ ना अजून लागेल. हे बघ.
टाकलं. आता
आता काय करायचं?
टोमॅटो टाकलं, मिरची टाकलं.
मिरची घालतो. तुला मिरची तिखट नाही लागत?
नाही.
नाही का?
झालं.
झालं फटाफट फास्ट फास्ट होतं तुझं, माझं नाही होत फास्ट फास्ट.
आई बघ, झालं. झालं. झालं.
झालं. काय बनवलं तू आता?
लाडू.
काय बनवलं?
लाडू लाडू.
लाडू. लाडू कोणते लाडू?
मेथीचे.
अरे बापरे,
बघ.
तुला आवडतात मेथीचे लाडू?
खाऊ का?
खा. कसे आहेत? कैसा आहे? मस्त. आता भालूला पण देतोय का? दे दे.
माझा बस
बस झालं.
आता काय बनवायचं?
आता तू सांग, तुला काय आवडतं अजून? घावणे,
घावणे आवडतात. थांब, त्याच्यात घावण्यावर काय टाकू? पीठ टाकू का?
पीठ आणि पाणी आणि मीठ, बस.
त्याच्यानंतर मीठ आहे भालू.
<laughs>
टाकलं.
टाकलं आता.
आई, याच्यात झाकण लावलं ना, मग त्याच्यातून बाहेर हवा निघते.
हा, वरतून झाकण नाही लावायचं, हवा थोडीफार जायला पाहिजे बाहेर, नाही तर मग उडेल सर्व मसाला तोंडावर तुझ्या. वरती दाबतो ना तू, ते दाबायची नाही हवा, मग हवा थोडीफार बाहेर जायला पाहिजे, नाही तर मग उडेल सर्व मसाला, घराभर होईल.
कसं नाही. मग माझं मग चांगला नाही दिसणार मसाला. झालं.
झालं?
काय पण
गावणे बनवतोस ना
खाऊन बनवले.
आता इडली.
अरे अरे, त्याला टाकू दे.
हो, सॉरी.
मग बनवले ना.
हो हो.
सो चिक्की बनवण्यासाठी मी एक छोटीशी ना प्लेट घेतली, त्याच्यावर आतमधून तेल लावलं आहे आणि त्याच्यावर ना माझ्याकडे बटर पेपर होता, सो तो लावला आणि परत एकदा तेल लावलं की आपण जर चिक्की एकदम ठेवणार ना ती निघायला पाहिजे इझिली, त्याच्यामुळे ना मी मस्त असं ना तेल लावून घेतलं आहे आणि फटाफट मी इथे ना तीळ भाजून घेते आणि तिळामध्येच ना तीळ भाजून झालेत माझे आणि त्याच्यामध्ये ना मस्त असं ना शेंगदाणे जे होते ना चालू बंद चालू बंद असं ना 2-3दाच केलं मी, जाडसर पण राहिले पाहिजे, पावडर पण झाली पाहिजे, अशा प्रकारचे शेंगदाणे मस्त असे ना तिळामध्ये मी मिक्स करून टाकले. आणि बघा इथे ना मी गूळ जो रुचकर मी पावडर आणले या टायमाला आणि खूप छान पावडर होती बरं का, आणि खूप टेस्टी पण झालेत ते चिक्की तिळाचे लाडू. सो हे वितळेपर्यंत ना जवळजवळ मला 20-25 मिनटं लागली. सो मला नंतर लक्षात आलं की आपल्याला ना तिळाच्या लाडूसाठी चिक्कीचा गूळ यूज करतात, पण आता झालं होतं, सो ह्याच्यातच मी आता केले आणि खूप छान झालेत. तुम्ही पण नक्की एकदा ट्राय कराच. सो फटाफट आता आपण इथे ते वितळूया. एकदम ना वितळायला लागेल ना तेव्हा एकदम चॉकलेट कसं आपण मेल्ट केल्यावर दिसतं ना तसं तो गूळ दिसणार आहे. बघा एकदम मेल्टी चॉकलेट कसा असतो तसा तो गूळ दिसतोय. आणि ह्याच्यामध्येच आता जे आपण भाजून घेतलेले तीळ आणि शेंगदाणे ह्याच्यामध्ये टाकूयात आणि लगेच लगेच ते आपल्याला वळायला लागतील, कारण की एकदा जर त्याला ते सुकले की काढायला खूपच परेशानी होते. जर निघत नसेल तर थोडंसं गूळ टाका अजून आणि मस्त अजून एकदा गरम करा, पण गरम गरम असेल तेव्हाच मस्त लाडू वळून घ्या, चिक्की वळून घ्या. जर तुम्हाला नाही जमलं, जर थंड झाले तर परत एकदा गॅसवर ठेवा, एकदम स्लो मीडियमवर ठेवा गॅस आणि थोडंसं गूळ टाका, ते थोडेफार लगेच लगेच वितळायला लागतं आणि लगेच लगेच तेव्हाच आपण करून घेऊयात. बघा अशा प्रकारे फटाफट मी आता करून घेते. मी माझी घाई बघा ते करण्यामध्ये, आणि Akshit पण तिकडून आवाज देत होता की ये भारी ये भारी.
सो चिक्कीस आपण तर डायरेक्टली हात नाही लावू शकत, कारण की हात तर भाजतात. त्याच्यामुळे ना मी वाटी घेतली आणि वाटीने ते ना दाबत होते की ते सर्व प्लेटवर व्हायला पाहिजे, एकाच ठिकाणी जाड नाही व्हायला पाहिजे, एकाच ठिकाणी पातळ नाही व्हायला पाहिजे. त्याच्यामुळे जो वरून तुम्हाला अजून काय ड्रायफ्रुट्स वगैरे टाकायचे असेल तुम्ही ते टाकू शकता. आणि एका साईडला ना मी तसंच ठेवलं, ते लाडू पण मी डायरेक्टली उचलले नाही. आपल्याकडे जो आपण केक बनवतो ना, आपल्याकडे जो एकदम स्मॉल स्पून असतो ना, बेकिंग सोडा वगैरे बेकिंग पावडर घेताना त्या स्पूनने ते सर्व सारण घ्यायचं आणि ऑलरेडी ते लवचिक असतं, त्याच्यामुळे ते जेव्हा वळलं जातं ना तेव्हा लगेच लगेच वळायचं. हाताला तेल नाही तर पाणी लावा, कारण की ते हात भाजला नाही पाहिजे म्हणून. आणि फटाफट लाडू पण वळून घ्या. आणि माझा एका साईडला चिक्की पण झाली आणि चिक्की जेव्हा गरम असेल ना तेव्हाच सुरीने कट वरच्यावर मारून घ्या, नाही तर मग ती कट करायला खूपच त्रास होतो. बघा अशा प्रकारे वरच्यावर ती चिक्की कट करून घ्या. ही सुकायला साईडला ठेवते तोपर्यंत मी बघा हा तो स्पून दिसतोय ब्लॅक कलरचा, त्याच्याप्रमाणे त्याच्या ह्याने मी तो काढला आणि फटाफट करायला घेतली. पण मला त्याच्यापेक्षा ना हातानेच इझी वाटत होतं, त्यामुळे फटाफट फटाफट मी करायला सुरुवात केलं. तुम्हाला मी रेसिपी दाखवली, माझ्याप्रमाणे करत असाल तर वेल अँड गुड. आणि तुम्हाला आता तर सर्वांना येतच, यूट्यूबवर वगैरे सर्व अवेलेबल असतातच रेसिपी वगैरे. बघा या टायमाला माझं ना कडक झालं, सो मी परत ना गरम करून आणलं आणि आता फटाफट मी वळून घेते, नाहीतर मग सर्वांना ते तीळ गुळ वगैरे ना त्या कडेला चिकटून राहतं. बघा अशा प्रकारे भाजतंय पण हात, पण ते फटाफट गरम असतं तेव्हा करायचं असतं. हा खूप मोठा टास्क असतो आपल्यासाठीच. सो फटाफट मी आता करून घेते आणि एका मस्त अशा काचेच्या डब्यामध्ये चिक्की आणि लाडू भरून ठेवते.
सो Akshitला ना चिक्की खूप आवडली. सो चिक्की आणि लाडूची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर, आणि Akshitचं बोलणं, Akshitची रेसिपी जो तो करत होता ते आवडले असेल तर नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, फॉलो करा, शेअर करा. अशाच मी नवनवीन इंटरेस्टिंग Akshit आणि माझ्या व्हिडिओ घेऊन येत असते. तोपर्यंत मस्त राहा, खात राहा, काळजी घ्या आणि स्वतःवर प्रेम करा आणि माझ्या व्हिडिओला सबस्क्राईब करा आणि फॉलो करा. आणि मी भरता भरता मी पण खात होते की ते कडक नाही झाले ना ते बघण्यासाठी. Bye, thanks for watching.